नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 100 दिवस फ्री ऑनलाईन कोर्समध्ये आपले स्वागत आहे. इतिहासात आपण प्रश्न निर्मितीवर जास्त भर दिला पाहिजे, त्यामुळे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये प्रश्न निर्मितीबाबत मार्गदर्शन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त गुण मिळवता येतील. या व्हिडिओला नक्की लाईक करा. आज आपण इतिहास विषयातील 13वे प्रकरण पाहणार आहोत, स्वातंत्र्य लढ्याची परिपूर्ती. मागील 6 वर्षामध्ये एक एक गुणांसाठी या प्रकरणावर प्रश्न विचारलेले आहेत, त्यामुळे या धड्याकडे आपण जरा जास्तीच लक्ष देऊया. स्वातंत्र्य लढ्याची परिपूर्ती, संस्थानांचे भारतात विलीनीकरण. बघा, इथे भारतात लहान मोठी अशी 600च्या वर संस्थाने होती. इथे असा प्रश्न तयार होऊ शकतो की भारतात लहान मोठी किती संस्थाने होती? ते 600च्या वर संस्थाने होती. 1927मध्ये अशा प्रजामंडळांची मिळून एक अखिल भारतीय प्रजा परिषद स्थापन करण्यात आली. इथे असा प्रश्न तयार होऊ शकतो की अखिल भारतीय प्रजा परिषद स्थापन केव्हा करण्यात आली? तर 1927मध्ये. स्वतंत्र झाल्यावर या संस्थानांच्या विलीनीकरणाचा प्रश्न सोडवण्यासाठी भारताचे तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी अतिशय मुत्सद्दीपणे मार्ग काढला. बघा, इथे स्वतंत्र झाल्यावर या संस्थानांच्या विलीनीकरणाचा प्रश्न सोडवण्यासाठी कोणी मुत्सद्दीपणे मार्ग काढला? तर याचं उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. त्यांनी संस्थानिकांना विश्वासात घेऊन सर्वांना मान्य होईल असा सामीलनामा तयार केला. त्यांनी काय तयार केलं? तर सामीलनामा तयार केला. जुनागड, हैदराबाद व काश्मीर या संस्थानांचा अपवाद वगळता सर्व संस्थाने भारतात विलीन झाली. कोणती संस्थाने भारतात विलीन झाली अशा प्रकारचा प्रश्न देखील इथे विचारला जाऊ शकतो. पुढचा मुद्दा, जुनागडचे विलीनीकरण. जुनागड हे सौराष्ट्रातील एक संस्थान होते. कुठले संस्थान होते? तर जुनागड हे सौराष्ट्रातील एक संस्थान होते. 1948च्या फेब्रुवारीमध्ये जुनागड भारतात विलीन झाले. जुनागड भारतात विलीन केव्हा झाले? तर 1948मध्ये विलीन झाले. हैदराबाद मुक्ती संग्राम. हैदराबाद हे भारतातील सर्वात मोठे संस्थान होते. इथे असा प्रकारचा प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारतातील सर्वात मोठे संस्थान कोणते? तर हैदराबाद. 1938मध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली.
हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी व केव्हा केली, असे दोन्ही प्रकारचे प्रश्न इथे विचारले जाऊ शकतात. हैदराबाद मुक्ती संग्रामातील मराठवाड्याचे योगदान. वंदे मातरम चळवळीद्वारे विद्यार्थी हैदराबाद मुक्ती लढ्यात सहभागी झाले. कुठल्या चळवळीद्वारे विद्यार्थी हैदराबाद मुक्ती लढ्यात सहभागी झाले? तर वंदे मातरम. 17 सप्टेंबर हा हैदराबाद मुक्ती संग्रामाचा दिवस मराठवाड्यात मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. तर मराठवाडा मुक्ती दिन केव्हा साजरा केला जातो? तर 17 सप्टेंबरला साजरा केला जातो. 15 ऑगस्ट 1947मध्ये झालेला नव्हता. हा प्रदेश 1948मध्ये जनतेच्या स्फूर्तिदायी लढ्यानंतर स्वतंत्र भारतात विलीन करण्यात आला. तर केव्हा विलीन करण्यात आला असा देखील प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो. 13 सप्टेंबर 1948 रोजी निजामाविरुद्ध पोलीस कारवाई सुरू झाली. पोलीस कारवाई केव्हा सुरू झाली? तर 13 सप्टेंबर 1948मध्ये पोलीस कारवाई सुरू झाली. यास ऑपरेशन पोलो असे सांकेतिक नाव होते. बघा, इथे देखील आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो की ते पोलीस कारवाई सुरू केली, यास ऑपरेशन पोलो असे म्हटले जाते. शेवटी 17 सप्टेंबर 1948 रोजी निजाम शरण आला. निजाम शरण केव्हा आला? बघा, असा देखील इथे प्रश्न विचारला जाऊ शकतो. हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले. हैदराबाद संस्थान केव्हा विलीन झाले असा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. लक्षात राहील? चला तर मग आपण पुढे बघू. काश्मीरची समस्या. काश्मीर संस्थानचा राजा हरिसिंग याने स्वतंत्र राहण्याचे ठरवले होते. काश्मीर संस्थानाचा राजा कोण होता? तर हरिसिंग. 1947च्या ऑक्टोबरमध्ये पाकिस्तानच्या चिथावणीने सशस्त्र घुसखोरांनी काश्मीरवर हल्ला केला. काश्मीरवर हल्ला कोणी व केव्हा केला असे दोन्ही प्रकारचे प्रश्न इथे विचारले जाऊ शकतात. तर 1947च्या ऑक्टोबरमध्ये पाकिस्तानच्या चिथावणीने सशस्त्र घुसखोरांनी काश्मीरवर हल्ला केला. तेव्हा भारतात सामील होण्याच्या करारावर हरिसिंगाने स्वाक्षरी केली. फ्रेंच वसाहतींचे विलिनीकरण. भारत स्वतंत्र झाल्यानंतरही चंद्रनगर, पुदुच्चेरी, कारिकळ, माहे व यानम या प्रदेशांवर फ्रान्सचे अधिपत्य होते. येथे वेगळा घटक ओळखा अशा प्रकारचा प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो.
फ्रान्सने 1949 साली चंद्रनगरमध्ये सार्वमत घेतले. कोणी घेतले सार्वमत व केव्हा घेतले या दोन्ही प्रकारचे इथे देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. या लढ्यात डॉक्टर TB Cunha हे आघाडीवर होते. गोवा मुक्ती लढ्यात कोण आघाडीवर होते तर TB Cunha. पुढे 1945मध्ये डॉक्टर कुन्हा यांनी गोवा युथ लीग ही संघटना मुंबईत स्थापन केली. गोवा युथ लीग ही संघटना केव्हा व कुठे स्थापन केली किंवा कोणी केली अशा प्रकारचे ते प्रश्न विचारले जाऊ शकतात. 1946मध्ये त्यांनी गोव्यात जाऊन भाषण बंदीचा हुकूम मांडला. गोव्यात जाऊन कुठे मांडला तर गोव्यात जाऊन व केव्हा मांडला तर 1946मध्ये. त्याबद्दल डॉक्टर कुन्हांना 8 वर्षांच्या कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. किती वर्षांची तर 8 वर्षांची. इसवी सन 1946मध्ये डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी गोवा मुक्तीसाठी सत्याग्रहाचा लढा सुरू केला. सत्याग्रहाचा लढा कोणी सुरू केला व केव्हा सुरू केला किंवा कोठे सुरू केला अशा प्रकारचे इथे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर 1946मध्ये डॉक्टर राम मनोहर लोहिया यांनी गोवा मुक्तीसाठी सत्याग्रहाचा लढा सुरू केला. 2 ऑगस्ट 1954 रोजी या दलाच्या तरुणांनी सशस्त्र हल्ला करून दादरा आणि नगर हवेलीचा प्रदेश पोर्तुगीज सत्तेपासून मुक्त केला. कधी मुक्त केला व कोणी मुक्त केला? 2 ऑगस्ट 1954 रोजी मुक्त केला व तो पोर्तुगीज सत्तेपासून मुक्त केला. 1954मध्ये गोवा मुक्ती समिती स्थापन करण्यात आली. गोवा मुक्ती समिती कधी स्थापन करण्यात आली तर 1954. 1961च्या डिसेंबरमध्ये भारतीय सैन्याने गोव्यात प्रवेश केला. भारतीय सैन्याने केव्हा गोव्यात प्रवेश केला तर 1961च्या डिसेंबरमध्ये. 19 डिसेंबर 1961 रोजी गोवा पोर्तुगीजांच्या वर्चस्वातून मुक्त झाला. गोवा पोर्तुगीजांच्या वर्चस्वातून केव्हा मुक्त झाला तर 19 डिसेंबर 1961 रोजी मुक्त.